माहिती तंत्रज्ञानाच्या युगात प्रगत तंत्रज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांनी भवितव्य घडवावं. प्राध्यापक महेश पत्रिके सर. सध्याचं युग हे माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग असून डिजिटल तंत्रज्ञानाद्वारे अद्ययावत सर्व प्रकारची माहिती इंटरनेट आणि गुगलच्या माध्यमातून उपलब्ध होत आहे. माहिती माहिती तंत्रज्ञानाच्या युगात अद्ययावत माहिती आणि ज्ञान आत्मसात करून विद्यार्थ्यांनी आपलं उज्ज्वल भवितव्य घडवावं, असं प्रतिपादन एम के सी एलचे मराठवाडा विभागीय समन्वयक महेश पत्रिके यांनी केलं. श्री कुमारस्वामी महाविद्यालय औसा येथे एम के सी एलच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त करिअर गायडन्स मेळाव्यात प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्या कुसुम ढोणे ह्या होत्या. पुढे बोलताना महाराष्ट्र ज्ञान महामंडळाचे मराठवाडा समन्वयक महेश पत्रिके म्हणाले की, शासनाच्या वतीनं विद्यार्थ्यांना अनेक सोयी आणि सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. एम के सी एलच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना विविध प्रकारचा अभ्यासक्रम उपलब्ध झाले असून शैक्षणिक ज्ञानासोबतच माहिती तंत्रज्ञानाची कास धरून संगणकाचे विविध क्षेत्रातील ज्ञान आत्मसात करणं ही काळाची गरज आहे. सारथी आणि बार्टी या संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अत्यंत महत्त्वपूर्ण अभ्यासक्रम उपलब्ध झाले आहेत. याचा उपयोग आपलं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी करावा. तसेच सर्वसाधारण प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांनाही मोफत संगणकाचं शिक्षण देण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय सरकारनं घेतला आहे. कृषी, अभियांत्रिकी, उद्योग, व्यवसाय, वाणिज्य अशा विविध क्षेत्रामध्ये उत्तम संधी उपलब्ध झाल्या असून या संधीचा लाभ घेणं गरजेचं आहे, असं सांगून महेश पत्रिके पुढे म्हणाले की, संगणकाच्या विविध अभ्यासक्रमामध्ये नवनवीन तंत्रज्ञानाचा अवलंब करून कौशल्य विकास आधारित अभ्यास करीत प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्यामध्ये कौशल्य निर्माण करावं, असंही त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी एम के सी एल मराठवाडा समन्वयक महेश पत्रिके, श्री कुमारस्वामी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर कुसुम ढोणे, मनोगतचे संपादक राम कांबळे, प्राध्यापक सुधीर गरड, औसा येथील कॅम्प्युटर पार्कचे संचालक प्राध्यापक काशीनाथ सगरे व सौ वर्षा सगरे, फ्रेंड्स कॅम्प्युटर संचालक धम्मदीप जाधव, अमय कॅम्प्युटरच्या संचालिका सौ अमरजा महाजन व उत्तम महाजन, माहेश्वरी कॅम्प्युटरचे संचालक सुमित शिंदे, साई कॅम्प्युटरचे संचालक सुनील केवळराम व सौ केवळराम, उपासे कॅम्प्युटरचे संचालक अमर उपासे, अमर बुत्ते, एम I Latur, Nikhat computer Jawalga संचालक चांदसर, ऋतिक अपसिंगेकर, कृष्णा सूर्यवंशी, महेश जोगदंड, साजिद शेख यादी उपस्थित होते. करिअर गायडन्स मेळाव्यात श्री कुमारस्वामी महाविद्यालयाच्या शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते करिअर मंत्र या पत्रिकेचे पत्रिकेचं प्रकाशन करण्यात आलं.